तुकाराम महाराज म्हणतात, संताची संगत आणि विठ्ठलाचे नाम एवढेच आम्हाला आमच्या जीवनामध्ये पाहिजे आहे. दैन्य दुःख आला न येते जवळी, दहन हे होळी होती दोष, सुखे येती सर्व लोटांगणी, कोण यासी आणि दृष्टीपुढे. आमुच्या आवडी संत समागम, अनेक त्या नाम विठोबाचे. आमचे मागणे मागो त्याची सेवा, मोक्षाची निर्दवा कोण चाड. तुका म्हणे पोटी साठविला देव, न्यून तो भाव कोण आला. तर दैन्य आणि दुःख आमच्याजवळ येत नाही. का येत नाहीत? कारण दोषाची आणि पापाची तर होळी होऊन ते जळून खाक झालेले आहेत. सर्व प्रकारची सुखे लोटांगण आमच्या पायाजवळ येतात, परंतु आम्ही त्याच्याकडे ढुंकूनही पाहत नाही, कारण ते भौतिक सुख आम्हाला नकोच आहे. तर काय पाहिजे तुकाराम महाराजांना? आम्हाला फक्त संताची संगत आणि विठ्ठलाचं नाम याचीच एक आवड आहे. आणि आमची विठ्ठलाकडे मागणी आहे की त्यांनी आपली सेवा करण्याचे काम आम्हाला द्यावे. म्हणजे काय मागितलं तुकाराम महाराजांनी? फक्त विठ्ठलाच्या चरणी राहून सेवा करण्याचं काम त्यांनी मागितलेलं आहे. त्या मोक्षप्राप्तीची इच्छा कोणत्या दैवहीन माणसास असेल बरे? तर तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही आमच्या पोटात देव साठविलेला आहे, आता आम्हाला काहीच कमी नाही. म्हणजे माझ्याजवळ विठ्ठल आहे, पांडुरंग आहे, आणि म्हणून माझ्या एवढं श्रीमंत कोणीच नाही, आणि आणि मला विठ्ठलाशिवाय दुसरं काहीच नको आहे. रामकृष्ण हरी.